कुकरमध्ये तेल तूप घालून त्यामध्ये खडे मसाले, कांदा घालून तो थोडा परतून आलं लसूण पेस्ट घातली. ती थोडी परतून काजू, टोमॅटो, हळद, एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला किंवा गरम मसाला घालायचा. सर्व एकजीव करून त्यात धुतलेलं चिकन आणि धुतलेला इंद्रायणी तांदूळ घालून परतून घ्यायचा. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून तांदळाच्या दुप्पट पाणी घालून पुन्हा सर्व छान एकजीव करायचं आणि कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. तोपर्यंत इकडे आपलं चिकनही तयार झालेलं आहे. एकीकडे कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या की कुकर थंड झाल्यावर झाकण काढून घ्यायचं आणि त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. सर्व थोडं मिक्स करून घ्यायचं. आता मी ताट वाढायला घेतलं. ताटात सुरुवातीला भाकरी, त्यानंतर चिकनचा रस्सा, त्यासोबत चिकनमधला माझा आवडता बटाटा, एकीकडे गरमागरम आळणी भात, त्यासोबत कांदा, लिंबू. तर असा आजचा आमचा रविवार विशेष बेत आहे. तुम्हाला जर या दोन्ही रेसिपी पाहिजे असेल तर आपल्या